सकाळपासून तिच्या काय डोक्यात चाललंय?
फरसाणाचं कालवण करावं, खावं पिवं आणि पिशवी भरून निघावं.
हं.
तुम्ही परपंचा म्हणणार म्हणजे काय करायचं?
हा तरी बी अजून येतच आहे का हे?
खाऊन पिऊन जावं म्हणलं.
बा खाल्ल्या पिल्ल्याशिवाय आम्ही कुठं निघत नसतो, कळलं का?
उपाशी काय मारायचं परपंचा म्हणून.
काय तर
पाऊस मोठा बी आहे नाही थोपा थोपा एवढं एवढं
ते का ठेवलं ग तिथं वरती चिंतक, इकडं चिंतक?
ती मुलांनी शिकली त्याच्यावर.
मुलांनी शिकिले होते का? उठला बघ.
काय बाई पोरं तर लय वैताग द्यायला लागले.
ह्या झवाड्या योगीला काय कामधाम नाही, येऊन बसली माहेरात, असं जिजं मला म्हणणं आहे. तर तिच्यासाठी मला बोलायचं आहे दोन शब्द. बोलीन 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 म्हणत होती, पण राहूनच गेलं बरं का. कारण की माझ्या मागं माझी गणगण दुखण्याचं ह्याचं त्याचं डोकं हे दुखत असं ज्या त्यामुळं मी काय जास्त हे करत नाही, काय करत नाही, बोलत नाही कुठल्या विषयावरती मी बोलत नसते. कारण की आपल्याला ते म्हणतात ना, हो मी घरातच होते, पाऊस यायला लागलाय. काय म्हणली? आ
वाढला म्हणतो पाऊस.
तर ह्या विषयावरती तुम्हाला सांगते, सहसा जास्त मी बोलत नाही बरं का कुणी. मी माहेरला आली आहे का आली का नाही, मग काय जणांना इतका प्रॉब्लेम होतो, इतका प्रॉब्लेम होतो का नाही. माझ्या घरच्यांना सुद्धा माझा इतका प्रॉब्लेम होत नाही आणि मला सुद्धा इतका प्रॉब्लेम होत नाही, पण माझे व्हिडिओ बघणाऱ्यांना लय प्रॉब्लेम होतो, इतका प्रॉ प्रॉब्लेम होतो की बासच. मग त्यांचा एवढा ही म्हणजे ती म्हणतात का नाही, जिबीचा हावडा एवढा फिरून घेतात, एवढा फिरून घेतात का नाही, बेमापच फिरून घेतात. मग काय मी काय कुणी मला आणून देतं का, मी कोणाच्या जीवावर येते काय, मला कळायलाच मार्ग नाही. काय होतं बरं नेमकं, म्हणजे मी जर माहेरात आली तर काय होतं नेमकं, होतं काय? व्हिडिओ जी बघणार आहे ती माझी म्हणजे ठराविक बरं का, माझे तसे तर भाऊ बहीण चांगल्या मला कमेंट करत असेल तर त्यांचं मनापासून मी धन्यवाद म्हणते बरं बरं का भाऊ बहिणींनो.
आंघोळ केली नाही केली तरी ह्यांना प्रॉब्लेम, माहेरला आपण आलं तरी ह्यांना प्रॉब्लेम, आपण खाल्लं पिल्लं तरी पण ह्यांना प्रॉब्लेम, आपण नटलं तरी ह्यांना प्रॉब्लेम, नाही नटलं तरी ह्यांना प्रॉब्लेम, आंघोळ केली तरी ह्यांना प्रॉब्लेम, आंघोळ नाही केलं तरी ह्यांना प्रॉब्लेम. म्हणजे नेमकं माणसाने व्हिडिओ काढायचं कसं कसं काढायचं? म्हणजे लोकांचं कसं झालं माहिती आहे का, जिथं बोललं पाहिजे ना तिथं बोलत नाही ते, जिथं गरज आहे बोलायची ना तिथं बोलत नाही, जिथं गरज नाही एखादं म्हणजे ते म्हणतात ना एखादी गरीब माणसं बाबा कुठं तरी चार पैशाचं साधन आहे तर व्हिडिओ काढून जगते ती, तर तसे जगू देत नाही, अजिबात जगू देत. त्याला महाग कसं खेचायचं ही पुरेपूर काय लोकांना माहिती आहे. तर मग त्या माणसाची चुकी असू किंवा नसू त्याला चुकी ठरवायचं आणि तुम्हाला सांगते वाईट वक्त बोलत बसायचं, शिवीगाळ करायची. काय भेटतं कुणाला शिव्या देऊन? आता मला ह्याच्यावर मी बोलीन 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 म्हणत होती बरं का, पण मला काही हेच नाही, कारण की माझं मी जरी इथं असते ना, माहेरात जरी असते किंवा काय असलं तर माझं सहसा काही जास्त असं कंटिन्यू व्हिडिओ नसतं. तर व्हिडिओ का नसतात त्याला काय कारण आहे व्हिडिओचं? आता मला म्हणते शंभर किलोची झाली, शंभर किलोची झाली, एकशे दहाची झाली, एकशे वीसची झाली, पंच्याण्णवची झाली, नव्वदची झाली. अरे हो झाली, मी माझ्या करतोय खाती मी, किंवा मी माझ्या घरी खाते, काय कोणी मला आणून देतं का? आणून मला देतच नाही ना, मी आणून देते तेव्हा आमचं आम्ही करतो खातो. मग प्रॉब्लेम बघणाऱ्यांना का कशामुळं? आता मी जरी शंभर किलो झालं, माझा हात जरी झाला हात दिवाने झालं किंवा हाताच्या सोंडासारखं झालं, माझा हात हातीच्या सोंड जरी झालं असं झालं किंवा एवढं जरी झालं तर ह्याला प्रॉब्लेम मला होणार आहे ना त्या गोष्टीचा, बरोबर आहे का नाही? कोणाला प्रॉब्लेम होणार आहे या गोष्टीचा? मला होणार आहे ना. त्यामुळं जी तुम्ही शिव्या देऊन म्हणजे जी व्हिडिओ बनवणार आहे ती त्याचा व्हिडिओ व्हायरल झालं किंवा जास्त लोकांनी बघितलं किंवा काय झालं तर काही लोकांना जलन फील होते. कशामुळं? म्हणजे प्रत्येक माणूस आपल्या कष्टावर त्याचा टाईम घालवून कुठं जर पोटा पाण्यासाठी जर चार गोष्टी पैशाचं जर काम करत असेल तर त्याला वाईट वाईट बोलून त्याला मागं खेचायचं. त्याची चुकी असो किंवा नसो तेव्हा किती चुकीचा आहे ही दाखवून द्यायचं.
आता मला एक जणीन झवाडे म्हणते या, मला झवाडे म्हणते, तिचं म्हणणं आहे की योगी झवाडे इथं येऊन बसली असं तसं काय त्या बिचारीचं म्हणणं आहे. तर आता ती मला झवाडे म्हणली, मी पण तिला काहीतरी बोलू शकते ना. असं आहे का की व्हिडिओ काढणाऱ्यांना शिव्या येत नाही त्या, फक्त कमेंट करणाऱ्यांना शिव्या येतात, असं काय आहे का? तसं काहीच नाही. प्रत्येकाला देवाने तोडून दिलेलं आहे. आता माझ्यापर्यंत जर काही गोष्टी आल्या ना तर मी चार गोष्टी मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करत असते. ह्या ठिकाणी जर माझ्या फॅमिलीमधून जर बोलायला गेलं तर मी त्याला बोलत असते, प्रत्येक उत्तर माझ्या पद्धतीने मी देते. आता कसं आहे, सोशल मीडियावरती आहे म्हणल्यानंतर कोणी चांगलं बोलणार कोणी वाईट बोलणार, बरोबर आहे का नाही? कुणाची वाय व्याख्या आहे ती चांगली असू शकते, कुणाची व्याख्या आहे ही वाईट पण असू शकते. वाईट बोला ना तुम्ही, तुम्ही शंभर टक्के बोला, माझं त्यात काहीच म्हणणं नाही. पण तिथं बोलायला व्हिडिओ पण तसं पाहिजेत ना. आपले व्हिडिओ घरगुती जी आपल्या लाईफमध्ये जी चाललेलं आहे ही दाखवण्याचा आपण प्रयत्न करत असतो. छोटासा म्हणजे आपलं कुठं आता तुम्ही रोज सोनं कडवून खातात, चला आम्ही चांदी कडवून खातो. कुठंतरी एखादा घास चांगला बनवला जेवण खावायला, आपलं काय मिरची मीठ मिरची जे काय असेल हे आमचं आम्ही खातो, आपलं जेवणाचा व्हिडिओ टाकत असतो. जसं आम्हाला वाटेल असं व्हिडिओ टाकतो आपण की बाबा हाय आता आपण व्हिडिओ बनवू. जर काय माझे भाऊ बहीण आहे त्यांना बेताचा व्हिडिओ बघायला आवडतं, काय भाऊ बहीण आहेत त्यांना आवडत नाही. काय भाऊ बहीण म्हणतात की योगिता जेवताना व्हिडिओ काढू नको, तसं तर माझं मग जास्त प्रमाणामध्ये नसतात जेवणाचे व्हिडिओ, आपलं कमी रेंजमध्ये असतात. पण जसं असेल ना तसं तुम्हाला सांगते, रोजचं कंटेंट आज नाही म्हटलं तर दोन अडीच दोन अडीच वर्ष होत आलं की तुम्हाला सांगते सोशल मीडियावर आपण आहे. तुमच्या म्हणण्यानुसार व्हिडिओ काढायचं बी काय नाही भाऊ बहीण, आपली काय वेब सिरीज नाही किंवा काय नाही, आपलं छोटासा एक चॅनल आहे, घरगुती व्हिडिओ बनवतो, जे काय असेल हे दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आता ह्यात कुणाची किती मनं दुखते ती कुणाची किती मनं दुखत नाही ती ही तर आपल्याला माहीत नाही बरं का. पण मनं दुखायसारखं असं व्हिडिओ पण असतं आपलं. हा तुमचं जे म्हणणं असतं ना की भांडणाचा व्हिडिओ काढू नका, भांडणाचा व्हिडिओ काढू नका, तर भांडणाचा व्हिडिओ पण त्याच वेळेस आहेत की ज्या दिवस भा ज्या वेळेस भांडणं असतात ना त्यावेळेसच भांडणाचा व्हिडिओ येतात. आमच्यात आता कोणाला खोटं वाटतं कोणाला खरं वाटतं, पण हे कोणी खोटं भांडणं करत नाही. जे काय असेल हे रिलेटिव्ह असते, रेल असतं.
काय कुणाला मज्जा नाही येत असं खोटं नाटं भांडणं दाखवायला. तर असू द्या, त्या बिचारीचं नाव आहे काय माहीत नाही. तिचं म्हणणं होतं की झवाडी योगी असं झालं आणि तसं झालं ना. आता त्या बिचारीनं मला शिव्या दिल्या त्या, तर आता काय शिव्या दिल्या तुझी तिलाच माहिती. म्हणजे लोकांना नाही बघाय, लोकांना नाही बघावलं की लोक जवाडे म्हणत्याल, बोचाडे म्हणत्याल, चिनाडे म्हणत्याल, दानाडे म्हणत्याल, असं म्हणते ते लोक. नाही बघावलं उगं विनाकारण त्याची बदनामी करायची. बोचवाटी म्हणत्याल, जे नाही ते म्हणत्याल. आता माझ्या तोंडाला येते लय बेकार बेकार येते बरं का, तरी पण मी आता आवारते तोंड. नाही व्हिडिओ बघू वाटतं तर बघत जाऊ नका, कोणाला वाईट वक्त बोलत जाऊ नका, एवढं करत जावा. जी वाईट वाईट कमेंट करतात त्यांच्यासाठी मी बोलते.